खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लज शहरात प्रथमच भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खादी उत्सव आणि गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन. Pure cotton full shirt, khadi half आणि फुल शर्ट, शॉर्ट हाफ आणि फुल कुर्ता, नेहरू फुल कुर्ता, लिनन हाफ आणि फुल शर्ट. तुमच्या रुबाबदार व्यक्तिमत्वात भर घालण्यासाठी खादी कुर्ता आणि जॅकेट, डिझायनर लेडीज खादी आणि कॉटन कुर्ती, प्लाझो आणि साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. बाजारात सहज न मिळणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचेही प्रदर्शन. चला तर मग, येताय ना? आजच भेट द्या खादी उत्सव प्रदर्शनाला. आमचा पत्ता: देसाई मंगल कार्यालय, विनायक प्लाझा, चर्च रोड, गडहिंग्लज.
अशी कामं आणि असा आमचा नेता मिळणं आम्हाला दुर्मिळ आहे.
गेली 65 वर्ष गडहिंग्लजमधील गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न प्रलंबित होता. त्यामुळे तेथील रहिवाशांनी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय आणि विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्याकडे निवेदनाद्वारे हा प्रलंबित प्रश्न सोडवण्याची विनंती केली. मंत्री मुश्रीफ यांनी तात्काळ या गोष्टीचा पाठपुरावा करीत कलेक्टरांशी बैठक लावीत केवळ 2 बैठकांमध्ये हा प्रश्न मार्गी लावला.
गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचा प्रलंबित प्रश्न होता प्रॉपर्टी कार्डचा. मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यातून सर्व सभासदांचे प्रॉपर्टी कार्ड सेपरेट करून झालेलं आहे.
त्याचबरोबर लाखो रुपयांची मोजणी फी देखील अगदी अल्प दरात करून दिली.
मुश्रीफ साहेबांनी खूप खूप आम्हाला मदत केली आणि जे काम मोठ्या पैशात होणार होतं ते कमी पैशात ते करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. सर्व सर्व सभासदांच्या वतीनं आभारी आहे.
यंदाचे वर्ष हे गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या वर्षीच हा प्रश्न मार्गी लावल्यामुळे येथील रहिवाशांनी हा दुग्ध शर्करा योग घडवून आणणाऱ्या नामदार हसनसो मुश्रीफ यांचे विशेष आभार मानले आहेत.
गेली 70 वर्ष प्रलंबित असलेला हा जो प्रश्न होता सिटी सर्वेला नावं लागणे, तर ह्या अमृत महोत्सवाच्या वर्षामध्येच हा पूर्ण होतोय. हे आमचा सर्व गांधीनगर हाऊसिंग सर्व संचालक आणि प्लस गांधीनगर हाऊसिंगमध्ये सोसायटीमध्ये राहणारे सर्व सभासदांना आनंद होत आहे. दुसरी सभासदांकडे आम्ही दोन वेळा भेटायला गेलो. दोन्ही वेळेला साहेबांनी कुठलेही काम असलं तरी आम्हाला खास बाब म्हणून त्यांनी आम्हाला हे करण्याची त्यांनी मुभा दिली आणि साहेबांनी आम्हाला ते आमच्या समोरच सिटी सर्वांना साहेबांना बोलवून कलेक्टर ऑफिसला दोन वेळा मिटिंग घेतल्या आणि मिटिंगमध्ये साहेबांना त्यांनी सांगितलं, हा लोकांच्या गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या लोकांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये कुठलीही तडजोड न करता कोणत्याही परिस्थितीत मला एक महिन्याच्या आधी काम झालं पाहिजे असं त्याच्याकडनं घेऊन कलेक्टर साहेबांच्या समोर ते वधून घेतलं त्याच्याकडून आणि ही गोष्ट मार्गी लागली. त्याबद्दल आज मुश्रीफ साहेबांचं मी मनस्वी मी स्वतःहून आणि प्लस गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या सर्व director, chairman, vice chairman plus सभासद यांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो.
या सुवर्ण महोत्सव काळी या प्रॉपर्टी कार्डामुळं एखाद्या दृष्टीनं की दुधात साखर पडल्यासारखा योग आलेला आहे. मग ह्याच्या पलीकडे जाऊन ज्या 7/12 उतार्यापासून ज्या वित्तीय संस्था आम्हाला गांधीनगर सोसायटीच्या मेंबरांना जे नाकारत होतं लोन, पण ही स्वतंत्र मिळकत पत्रिका झाल्यामुळे ह्याला एक चांगला ॲक्सेस मिळाला लोन वाटपासाठी. नाहीतर बऱ्याचशाच अशा तांत्रिक अडचणी येत होत्या, पण या 7/12पासून प्रॉपर्टी कार्ड झाल्यामुळे फार मोठी मदत झाली. ह्याच्यामुळे सोसायटीचा बराचसाच वेळ, पैसा वाचलेला आहे. त्यामुळे मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
गेली 60 वर्ष इकडे सभासद आहे, पण अद्याप आम्हाला ही प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. पण मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून तो तात्काळ निकाली लागला आणि त्याचा आनंद आहे.
गेली 65 ते 70 वर्षाचा हा गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचा एक प्रश्न काही सभासद तिथले आपल्यापर्यंत मुश्रीफ साहेबांच्यापर्यंत आले. मुश्रीफ साहेबांनी 2 बैठका लावल्या. त्यातली 29 तारखेची महत्त्वाची बैठक पार पडली कलेक्टर ऑफिसमध्ये. त्या बैठकीला हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन, सभासद, आपल्या या भागातले सगळे मोठ्या संख्येनं सभासद जमा झाले होते आणि त्याच मीटिंगमध्ये हा विषय फायनलाइज झाला आणि मुश्रीफ साहेबांनी एक मोठा प्रश्न जो अजूनही भविष्यात किती वेळ लागेल सांगता येत नव्हता असा हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही मोजणीची फी अतिशय जास्त होणार होती, 27 लाखाच्या वर काहीतरी त्याची मोजणी फी होणार होती, ती साहेबांच्या माध्यमातून 2,36,000च्या आसपास आणून त्या तातडीनं मोजणी घेतल्या. म्हणजे बैठक झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी मोजणीला सुरुवात झाली, अंतर्गत प्लॉटच्या मोजणी झाल्या आणि आज हा प्रश्न मार्गी लागल्याचा आनंद ह्या सभासदांच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसतो आणि आम्हालाही त्याचा मनस्वी आनंद होतो. या सभासदांच्या वतीनं, आमच्या गडहिंग्लजकरांच्या वतीनं मी मुश्रीफ साहेबांचे शतशः आभार मानतो, कारण घेतलेला हातात प्रश्न हा 3च आठवड्यामध्ये त्यांनी मार्गी लावला. याच्यासारखा नेता आपल्याला कधी मिळणार नाही. त्यामुळे मी मुश्रीफ साहेबांचं मनापासून आभार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
मुश्रीफ साहेबांनी हे 3 आठवड्यामध्ये न भूतो न भविष्यती हे काम करून दाखवलं. हिच्यासाठी जवळजवळ 60 वर्षे गेली. त्यासाठी मुश्रीफ साहेबांचं मी खास करून गांधीनगरच्या वतीनं त्यांचं कौतुक करतो.